शेतकऱ्यांसाठी तीन Februvari आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतील त्यांना सर्व काय निर्णय सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतले आहेत की नाही संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. ठोस अंमलबजावणी केली तरच तेलबियात आत्मनिर्भरता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात आत्मनिर्भर तेलबिया अभियानाची घोषणा केली. मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन, सूर्यफुलासारख्या तेलबियांचे उत्पादन वाढविण्याचे उद्दिष्ट आहे. सरकारचा हा निर्णय स्वागतार्ह आहे, पण सरकारने केवळ घोषणेपुरते न थांबता प्रत्यक्षात या अभियानाची अंमलबजावणी करून त्यासाठी पुरेसा निधी दिला तरच फायदा होईल, असे मत शेतकरी आणि उद्योग क्षेत्रातून व्यक्त करण्यात येत आहे. भारत सध्या खाद्यतेलासाठी आयातीवर अवलंबून आहे, असंही सांगण्यात येत आहे. बजेटमधून शेतकऱ्यांनाही फायदा, नितीन गडकरी. अर्थसंकल्प भारताच्या आर्थिक महासत्तेत परिवर्तनाला चालना देईल. अंतरिम अर्थसंकल्प भारताच्या आर्थिक महासत्तेत वेगाने परिवर्तन घडवून आणेल. हा कलप कलपक जो आहे तो अर्थसंकल्प शेतकरी, महिला, तरुण आणि वंचितांच्या उत्पन्नासाठी पंतप्रधान मोदींच्या वचनबद्धतेशी अखंडपणे संरेखित आहे. समावेश विकासासाठी स्पष्ट रोडमॅपसह अर्थसंकल्प जे आहे ती समाजाच्या विविध हितांच्या पूर्तता करतो व हा अर्थसंकल्प जे आहे ती शेतकरी, महिला, तरुण यांच्यासाठीही खूप चांगल्या प्रकारे आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे व नवीन भारतासाठी पायाभूत सुविधांच्या वाढीवर भर देतो. हा अर्थसंकल्प उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सरकारच्या समर्पणाची पुष्टी करतो आणि देशाच्या परिवर्तनाच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण पाऊल चिन्हांकित करतो असं नितीन गडकरी यांनी सांगितलेलं आहे. व शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे माहिती जी आहे ती संपूर्ण नितीन गडकरी यांनी जी आहे ती दिलेली आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर जुन्नर तालुक्यामध्ये सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी अठरा हजार पंच्याऐंशी म्हणजे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. शिरूर तालुक्यामध्ये चोवीस हजार चोवीस लाख पाचशे तेहतीस रुपये शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर बारामती तालुक्यात एकोणीस हजार चारशे तीस शेतकऱ्यांसाठी सहा कोटी एकोणसत्तर लाख पन्नास हजार रुपये पाहायला मिळत आहेत. खेडमधील त्रेपन्न हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांसाठी सहा कोटी साठ लाख एकतीस हजार रुपये वाटप करण्यात येणार आहेत. तर जिल्ह्यामधील नऊ तालुक्यात एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांचा पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यात दोन आपण जर पुणे जिल्ह्याचा विचार केला तर दोन कोटी अठ्ठावीस अठ्ठावीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून म्हणजे शेतकरी मित्रांनो दोन कोटी नाही आहे, सॉरी, इथे दोन लाख अठ्ठावीस हजार आहे. तर त्यामधील एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला असून निधीचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे असंही सांगण्यात येत आहे. तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता शेतकऱ्यांसाठी हमीभावाबाबतची मोठी बातमी व शेतकरी मित्रांनो पुढील जिल्हे पीक विम्यासाठी कोणते आहेत ते जाणून घेण्यापूर्वी ही एक छोटीशी अपडेट पाहूया. तर इथे पाहू शकता, खरंच शेतकऱ्यांचं उत्पन्न हमीभावामुळे वाढलं का? तर आज देशाच्या अर्थमंत्री म्हणजे काल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प मांडला. तो मांडताना त्यांनी पीएम किसान योजनेसह घरकुलांची योजना, ऐंशी कोटी जनतेला मोफत रेशन, तेलबियांच्या बाबतीत सक्षमीकरण इत्यादी शेतीविषयक बाबींचा आढावा मांडतानाच किमान हमी भावात केलेली वाढ आणि त्यातून शेतकऱ्यांचे वाढलेले उत्पन्न यावर जोर दिला. परंतु मागील काही दिवसांपासून बदलत्या निर्यात धोरणामुळे सोयाबीनसह अनेक प्रक प्रकारच्या शेतमालाला किमान भाव मिळताना दिसून येत नाहीये. तर सोयाबीनचे भाव मागील काही दिवसांपासून सोयाबीनचे बाजारभाव सातत्यानं हमी भावापेक्षा कमीच राहत असून केवळ शेतकरी मित्रांनो एक ते दोन बाजार समित्यांमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव मोठ्या मुश्किलीने हमी भावापर्यंत पोहोचत आहे. मात्र सरासरी व कमीत कमी बाजारभाव हे किमान बाजारभावापेक्षा कमी दिसून येत आहे. तर Februvari रोजी सोयाबीनचे कमीत कमी दर तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये आणि सरासरी दर हे चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दिसून आले. तर सध्या सोयाबीनबाबत अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजरी, मूग व कांदा उत्पादकांना पीक विम्याचा लाभ, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामामधील सोयाबीन व मका या पिकांना ज्याप्रमाणे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे अग्रिम रक्कम देण्यात आली, त्याचप्रमाणे आता बाजरी, मूग व कांदा पीक उत्पादक शेतकऱ्यांनाही पीक विमा योजनेचा लाभ देण्यात यावा अशी मागणी भाजपचे प्रदेश कार्यालयाचे सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी पत्राद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. तर तालुक्यातील बाजरी, मूग, कांदा या पिकांचे काही ठिकाणी पाऊस न झाल्यामुळे तर काही ठिकाणी अवेळी झालेल्या गारपिटीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अग्रिम रक्कम देण्यात यावी याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. कोरडे याच्या प्रयत्नामुळे तालुक्यातील सोयाबीन व मका उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याचे सोळा पॉईंट पाच कोटी रुपये अग्रिम रक्कम मिळाली आहे. कोरडे यांनी बाजरी, मूग व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम देण्याची मागणी केल्यामुळे तालुक्यातील नैसर्गिक अनियम अनियमिततेमुळे संकटात सापडलेले शेतकऱ्यांना आशा पल्लवित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकऱ्यांसाठी काही ना काही दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापसाचे दर सुधारण्याचे संकेत. चांगल्या प्रतीच्या कापसाचे दर सात हजारांवर राहण्याचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनोत्तर पावसामुळे बोंडातील कापसाची खालावलेली प्रत, बोंड अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी म्हणजे देशांतर्गत प्रक्रियेच्या चांगल्या कापसाची उपलब्धता कठीण वाटत आहे. त्याच्याच परिणामी फेब्रुवारी अखेर किंवा मार्चमध्ये कापसाच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कापसाचे दर या काळात सात हजार रुपयांपेक्षा अधिक राहतील असा विश्वास या क्षेत्रातील जाणकार लोकांनी व्यक्त केलेला आहे. तर नोव्हेंबरमध्ये झालेल्या मान्सूनोत्तर पावसाचा फटका बसल्याने बोंडातील कापूस भिजला, त्यामुळे कापसाची प्रत खालावल्याबरोबरच त्याचा रंगही बदलला. अशा कापसाला बाजारात दर मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रक्रिया आम्ही चांगल्या प्रतीच्या कापसाची मागणी जी आहे ती चांगल्या प्रकारे पुढील काळात राहील. म्हणजे पुढील काळामध्ये जर पाहायला गेलं तर फेब्रुवारीच्या अखेर मार्चमध्ये कापसाला चांगल्या प्रकारचा बाजारभावही मिळताना पाहायला मिळू शकतो. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. तर चला पाहूयात आता स्टॉक मार्केटबाबत महत्त्वाची बातमी आलेली आहे. बत्तीसच्या स्टॉकची कमाल, दोन महिन्यात दिला पाचशे टक्क्यांचा बंपर परतावा. या सरकारी कंपनीचा शेअर करतोय मालामाल. तर सरकारी कंपनी इरेडा च्या शेअरने गेल्या अवघ्या दोन महिन्यात गुंतवणूकदारांना मालामाल केले आहे. इरेडाचा I P O दोन महिन्यापूर्वी बत्तीस रुपये किमतीवर आला होता. हा शेअर आता एकशे पंच्याण्णव रुपयांवर पोहोचलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशाच प्रकारे बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.